रिक्षा चालकांनी नियमांचं काटेकोरपणे पालन करावे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांनी रिक्षा चालक मालक यांची मीटिंग घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या व त्यांना ट्रॅफिकचे नियम समजून सांगितले व नियमित नियमाचं पालन न केल्यास त्यांच्यावर कर कडक कारवाई करण्यात येईल. पोलीस प्रशासन आपल्याबरोबर आहे. सर्वांनी पोलिसांना सहकार्य करावे व आपले रिक्षा आर टी ओने दिलेल्या नियमानुसार चालवावी. रिक्षाचे कागदपत्र व लायसन्स स्वतःजवळ बाळगावे. दिनांक दोन तीन दोन हजार पंचवीस रोजी पावेतो म्हसरूळ पोलीस ठाणे या ठिकाणी पोलीस ठाणे हद्दीतील रिक्षा चालक मालक यांची बैठक घेण्यात आली आहे. सदर बैठकीत गुन्हेगारांबाबत व एखाद्या घटनेसंबंधाने काही त्याबाबत पोलिसांना लागलीच माहिती कळविण्यात यावी, जेणेकरून शहरात वाढत चाललेल्या गुन्ह्यांना आळा घालता येईल. त्याबाबत आपले नाव गोपनीय ठेवले जाईल. त्याचप्रमाणे सोशल मीडियावर प्रसारित होणारे आक्षेपार्ह मजकूर तसेच फोटो खात्री केल्याशिवाय व्हायरल किंवा पुढे कोणाला पाठवू नये. त्याचप्रमाणे आपण रहदारीचे नियम पाळून कागदपत्र सोबत बाळगावी इत्यादी बाबत आम्ही मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक Rahul More, cyber police station यांनी सायबर फसवणूकबाबत मार्गदर्शन केलेलं आहे. सदरवेळी साठ ते सत्तर रिक्षा चालक मालक उपस्थित होते. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
व्हायची त्या गोष्टीवर. आता गेले चार वर्ष झाले ती कारवाईच बंद आहे.
आणि सर काय करता, मागचा नंबर आहे ना, मागच्या नंबरला तो आयचा डबा लावतो, आयचा डबा लावता, नंबर झाकता, का बरं
सिस्टमवाल्या गाड्या जमा करा पहिले.
म्हणजे आम्हीच आम्हीच तुम्हाला कोडवर सांगतो, ज्या रिक्षाच्या मागे ऑइलचा डब्बा असेल तर समजायचं तिचा काहीतरी प्रॉब्लेम.
झाकत्या?
म्हणजे हे आहे सांगून देतो, उद्या कोणी काय बोलू नका मला.
आम्ही फक्त आमच्या पुरते टाकले एवढे एवढीशी.
बरोबर, बरोबर झाका.
हा, तिच्या मागे ऑइलचा डब्बा आहे ना, तिचा प्रॉब्लेम असतो.
म्हणजे आपली असेल.
जी एखादी फायनान्स थकेल असेल ती सोडून द्या, आम्ही सांगतोय ते, कारण त्याचा परिवार चालतो.
हा हा हा
पण दुसरं काय असेल तर तुम्ही शहानिशा करा तिची.
सर त्या दिवशी पंचवीस गुन्हा घडला, त्या रिक्षाचाच हात म्हणजे रिक्षातच ते मुलं आले, रिक्षात येऊन गेले, गाडीला नंबर प्लेट नव्हती. डिपार्टमेंट आले ते आमच्या पैसे आले, कुठली गाडी होती तुम्ही सांगा लवकर म्हणजे. म्हटलं आम्हाला आयडियाच नाही काही, तर आम्ही कसं काय सांगणार म्हटलं. त्यामुळे विदाऊट नंबर प्लेटची गाडी असेल ना ती खरंच जमा करा, शंभर टक्के. ज्या गाडी नंबर प्लेट नाही ना ती गाडी खरंच जमा करा.
आणि आमचा सर हेतूच नाही का कोणत्या स्टँडवर कारवाई झाली पाहिजे. आमचं म्हणणं एवढंच आहे की त्या प्रत्येक स्टँडवर वचकच झाला पाहिजे पोलिसांचा, जे पूर्वी होता आपला.
ऐंशी टक्के सर रिक्षावाले फॅमिलीवाले सर्व परिवारवाले, वीस टक्के रिक्षावाले असे कधी फक्त शोक पाणी आणि हाऊस पाणी करण्यासाठी.
हो, इथं तर
आणि सर रिक्षावाल्यांना चोर भामटे पण नाही का फिरवते असे, गाडीला हाताचा बळजबरी लाव,
हा
लूटमार करता,
गाडी घे इकडे, रात्रभर फिरव, त्याला मार जोड कर. माझ्या बरोबर ती घटना घडली सर. मी कंप्लेंट केली, आलो द्यायला तर मला पंचवटीला पाठवलं. पंचवटीला गेलो, मला आडगाव नाक्याला जाय, मला गंगेवर रात्रभर बसून ठेवलं पोरांनी.
लुटलं होतं त्याला.
लुटमाट केली, पाच हजार रुपये खिशातून काढले.
म्हणजे बहुतेक टक्के सर आहे याच्यामध्ये ती पंचवीस ते तीस टक्के गुन्हेगार रिक्षावाले जे आता नवीन पोरं आलेत ना, ते खूप इतके त्रास देतात का काही विषयच नाही.
हा हा नाही नाही नाही
म्हणजे पूर्वी काय व्हायचं सर, आपल्याकडे एक दोन महिन्यांनी म्हणजे त्याच्यात काय एवढा मोठा दंड नव्हते, पण पोलीस रस्त्यावर येऊन रिक्षावाल्याची चेकिंगच करायचे. असं नाही राहिलं, असं राहिलंच नाही.
पहिले लय चालेल सर, लय चालायचं.
आता आम्ही पण समजा फ्रंट शीट बसवलं तरी आम्ही एक किलोमीटर पाहतो अजून पण का पुढं पोलीस आहे का,
पुढं आहे का कॉन्टेबल आहे का?
आम्ही लांबच सीट उतरवून द्यायचो
आम्ही उतरून देतो सर, उतरून देतो.
उतरून देतो आम्ही.
आम्ही.
चार सीटा सर, कोणाचं घर चालतच नाही. पाच बसवतो माणूस, बसवतो म्हणजे बसवतोच.
अजून काय आहे समस्या?
बोलून घ्या, कोणाला बोलायला बोलून घ्या.